आमच्या दादाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye. Shaurya Yashwant Mandavkar.
Shaurya Yashwant Mandavkar. तर टूचा टेबल बोल.
Two two za two two za two two za two, two two za three, two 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 za three, two two za four, two two za five, two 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 za six, two two za seven, two two za eight, two two za nine, two two za ten.
हा. हा. शाबाश. कोणी शिकवलं?
पप्पा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे Sunday, तर आपण आले मंडपाच्या इथे. मंडप म्हणजे देवेंच्या बहिणीचं काल लग्न होतं, त्यासाठी हा मंडप बांधलेला. तर Sunday म्हटल्यावर आपण इकडे खेळत वगैरे असतो, कुठे नाही कुठे जात असतो फिरायला वगैरे, म्हणजे नॉर्मली इकडे तिकडे जात असतो, जास्त कुठे जात नाही लांब. तर आपल्यासमोर इकडे जिया आहे. हाय जिया. जिया जिया एवढी लाजते ना जिया.
ए हाय.
इकडे आरू आहे. आरू हाय कर.
हाय.
आणि तिकडे तुझं नाव
अवनी. अवनी आहे.
अवनी, हाय कर.
हाय.
आणि इकडे <laughs> तुम्ही एकाच क्लासमध्ये?
नाही. नाही.
मग तू कुठल्या स्कूलमध्ये?
धनामय.
तू
Our Lady of Remedy High School, Naravali.
तू हम्म. कोणत्या क्लासमध्ये तुम्ही?
Third.
अरे तू?
Second. Second.
हो हो. तुम्ही किती बेस्ट फ्रेंड आहे?
हा मग
हो हो हो.
युवा युवा येडी.
तुमच्या तिघीचा डान्स कुठला होता?
लल्लाटी भंडार.
हा, हो हो.
लल्लाटी भंडार.
तुम्हाला गिफ्ट भेटणार थोड्या वेळा दिवसाने. हा काय? आज तुम्हाला अजून काय काय येतं डान्स व्यतिरिक्त? काय येतं अजून येतं? ॲक्टिंग येते
नाही.
अजून? तुला कुठले कुठले डान्स येतात आरू?
दोन येतात.
कुठले?
एक लल्लाटी भंडार, चंद्रा.
आणि आणि जिया तुला?
हा ते दोन. यू होता लल्लाटी भंडार आणि स्वीट हार्ट.
स्वीट हार्ट. हो हो. आणि अवनी तुला?
लल्लाटी भंडार आणि गुलाबी सरार. गुलाबी.
ड्रेसचं नाव नाही विचारलं. गाण्यास गाणं आहे काय?
तो गाणाच आहे.
<laughs> मला एक स्टेप मारून दाखव ना.
चल जा.
चल, एक प्रत्येकाने एक एक स्टेप. पहिला जिया. जिया कमॉन. जिया,
जे काय नाही तू युट्यूबवर.
अरे फेमस होशील यार, मी आरूला फेमस करणार आहे. चल लवकर. एक एक स्टेप, जास्त नाही, एक मिनिटच फक्त. इथे प- पहिला जिया, सेकंड आरू, थर्ड अवनी.
हा, कर कर.
थांब. One two three start.
चल आम्ही तिघं मध्ये.
हा चल, तुम्ही तिघे पण जावा जावा, तिला असते.
चल. अरे यार क्या
अरे हळू ये, हळू पडणार नाही त्या टेबल.
चल आ गए हम.
थांब.
यार
ए आरू मधी राह, आरू मधी अशी राहा थोडे पुढे या, पुढे या, पुढे या. इकडे ऊन आहे, पुढे या. One two three start. हा आणि गाणं कोण बोलणार? गाणं बोल आरू, गाणं पण बोलून करा. खूप मस्त. आरू तू तू इंस्टाग्रामला पण रील्स करतेस ना?
हो,
अजून ह्या दोघी पण करतात.
मला नाही माहित.
आरू मला रिक्वेस्ट पाठवा इंस्टाग्रामला. किती फॉलोअर्स आहेत?
I don't
किती? पन्नास, शंभर?
no no इतना नहीं है.
मग किती आहे? पाचशे, हजार?
इतना नहीं है.
तू कितना? दहाच बस.
ट्वेंटी नाइन
ट्वेंटी नाईन, बाप रे.
कम है.
बस ना, चलेगा. आरू दुसरा डान्स कर.
चलो लल्ला तुम्ही ना.
हा लल्ला बंडा गाणं बोलन करा.
अरे अरे कोणतं गाणं तिथे पुढे राहा. आम्हाला नाही.
हे पुढे पुढे साईड साईड.
ही मस्त करते हिच्या केला. इथून आहे, इथून आहे, इथून आहे, इथून आहे, इथून आहे. हा हा.
क्या हुआ?
आमच्या दादाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
चला मित्रांनो, जेवण वगैरे आले, साडेतीन चार वाजलेत. खेळायला जायचं होतं पण कोण खेळायला जात खेळायला जाणार नाही. हे बघा सगळे जमल्यात, कारण का आपल्या पाठी रोडवर आहे ना, सगळं खोदकाम चालू आहे सगळं. इकडे बॉल वगैरे आहे सगळं आपल्याकडे आहे, सगळं डन आहे. बॅट आहे, बॉल आहे, पोरं पण आहेत, पण खेळायला जाऊ शकत नाही, कुठे जागा नाही आहे खेळा खेळण्यासाठी. स्टम्प्स बॅट वगैरे इथेच आहेत आणि इकडे आहेत. वेदू हा गोलीकडे गोलीकडे.
लवकर या, हळू या, हळू या. और वेदू भाई काय बोलताय? जेवला की नाही? काय जेवला? हा गोलू या, खाली या. हळूहळू, तू आयला पडशील तू. बस इथे, ही उभा राहा. तुझं नाव काय?
शौर्य.
शौर्य. पूर्ण नाव?
शौर्य यशवंत मांडवकर.
सर्व श- काय या काय?
शौर्य यशवंत मांडवकर.
शौर्य यशवंत मांडवकर. टूचा टेबल बोल.
टू तुझा टू तुझा टू तुझा टू.
हा.
टू तुझा थ्री, टू टू तुझा थ्री, टू तुझा फोर, टू तुझा फाय, टू टू तुझा सिक्स, टू तुझा सेवन, टू तुझा एट, टू तुझा नाईन, टू तुझा टेन.
हा. शाबाश. कोणी शिकवलं?
पप्पा.
एक नंबर.
कुणी नाही शिकवलं काय ना, काय पण काय शिकत नाही, पागल आहे.
नाही, एक नंबर. जा आता खेळ जा. आता श्रवण, तू बोल टूचा table.
Two one जा टू, टू टू जा फोर, टू जा सिक्स, टू फाय जा ten, to to six जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा एटीन, टू काय बोलतात sixteen.
Two two eight जा सिक्स्टी
सिक्स्टी.
सिक्स्टीन.
आणि सिक्स्टीनच तर बोललो.
हा,
टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी.
शाबाश. कोणी शिकवलं?
मम्मी.
<laughs> एक नंबर. खेळायला नाही गेलात? खेळायला नाही गेले गेले पाठीमागे?
नाही, आम्ही आम्ही जात होतो तेव्हा
कोण कोण?
अरे दादाच्या मामाने आम्हाला थांबवलं नाही, तू भागला आणि आम्ही दगड लावत बसला आणि आम्ही आम्ही मी लोक पटापट गेलो. Thank you, thank you, thank you, thank you. ते काम करून घेते झाले पहिला.
आता मराठीत बोल, थांब.
मी बोलू शकतो अरे. आम्ही दोघांना मराठीमध्ये बोलतो. मी पण मराठी ना, माझे माझे तीनच आहे.
तुझं नाव काय?
अर्जुन.
अर्पित.
शिवाय.
शिवान.
शाहरुख खान.
शाहरुख खान. शाहरुख खान तुझा दात दिखा. <laughs> शाहरुख खान कहा रे? शाहरुख खान, शाहरुख खान <laughs> एक नंबर. शाहरुख खान <laughs> फेमस हो जाएगा अभी. शाहरुख खान, शाहरुख खान. तेरा नाम क्या है? सलमान खान,
अमेरिका.
आमिर खान. रुक, श्रेष्ठ को ही बोलता है, रुक. हाँ.
सूर्या.
चला तर मित्रांनो, वाजले संध्याकाळचे सात. आपण आलोय घरी, फ्रेश वगैरे झालोय, हातपाय धुवून. इकडे मम्मी जेवण करते, चपात्या करते, मच्छी गेली. मी काय कुठे समजाली पापलेट. पण मी आज जेवायला नाही. आज आज आपलं जेवण, सगळ्या पोरांचं जेवण इकडे आहे. हळद काढणी आहे बंदर पकडीला, सगळे तिकडे जाणार आहे. भाईने बोलवलं तिकडे आम्हाला जेवायला. काल आम्ही बँजो वाजवलं ना, त्यांना सगळ्यांना बोलवलं तिकडे. काल आमची ऑर्डर होती वरातीची बंदर पकडीला. काय म्हणतेस? मम्मी कॅमेरासमोर अशी यायला लाजते. तर फटफट रेडी होऊ. वाजले सात वाजलेत, साडेआठ वाजले, सात वाजलेत, आठ साडेआठपर्यंत निघू आपण. तर चला जाऊ वरती, थोडा वेळ बसू, टाइमपास करू मोबाईलवर आणि मग जाऊ तिकडे. तर चला मित्रांनो, सव्वा नऊ झालेत. आता आपण तिकडे जाणार आहे, हळदीला झाले, हळद काढणीला. आपल्या जेवायला बोलवलं आहे, बोललो ना. तर पाठी आपल्या मंदार आहे, इकडे कुणाल आहे आणि इकडे बाबू सुद्धा आहे. बाबू आणि तिकडे दिवेश येतोय. ती लोक काय टीम लावतात ड्रीम इलेव्हनची. झाले का तुमचे? किती मिनटं बाकी आहेत? दोन मिनटं बाकी, दोन मिनटं बाकी आहेत. मग इकडे जाऊ, मग दिवेशच्या इकडे थांबू. दिवेश बंदर पकडीलाच राहतो तिकडे. इथून मग डायरेक्ट जाऊ. किती फ्लोर आहे? फायनली पोचलो आपण इकडे बिल्डिंग, श्री गणेश कृपा बिल्डिंगमध्ये. किती फ्लोर आहे? किती फ्लोर आहे? ॲड्रेस काय? हे काय ॲड्रेस काय आहे?
ए विंग मध्ये, इकडे इकडे ए विंग मध्ये,
काल नाही, इथे नाही. काल त्या सोड इथे सोडली रे, तिथे सोडली रे काल बाबा. काल आमची वरात होते ना, आम्ही ती लोकांना बँजो वाजून तिथे सोडली. ते केळ लावले तिथे, इथेच कुठेतरी आहे.
ए विंग मध्ये,
हे विंग
ए विंग चौदा फ्लोर, ए विंग मध्ये. मग तरी मग तरी मग लिफ्ट तिकडनं ए विंग दिलं ॲड्रेस मध्ये.
पण काल नेताना इथून नेलेला आम्ही, बी विंग मध्ये सोडला. भाईला फोन कर.
ओके, दिलाय ॲड्रेस पाठवला.
एकदम एसारेवाली मोठीवाली बिल्डिंग आहे, एकदम सामसूमवाला इकडे. अजून लोक काय काय लोक राहायला आले नाही तिथे. बाबू बाबू
ए भाई, ए भाई,
चला तर मित्रांनो, कालचा ब्लॉग आपण आज ऑफिसमध्ये एंड करतोय, कारण का परवा काल आपल्याला खूप उशीर झाला तिकडे हळदीला. त्या हळदीला तसे मित्र वगैरे जेवण पण झालं नॉर्मल. नंतर मग सगळे गप्पे शप्पे लढवले, नंतर मग ब्लॉग एंड करायचाच राहिला. मग आता आपण ऑफिसमध्ये येऊन ब्लॉग एंड केला. हा ब्लॉग म्हणजे कंड म्हणजे Sunday Boaring Sundayचा होता, कारण का कुठे तर गेले नव्हते जास्त, फक्त मंडप वगैरे केलेला. त्यानंतर जास्त असं कुठे गेले फक्त लहान मुलासोबत गप्पा मारल्या. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण आता नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला, बाय बाय.